ओ my my आजी मरली. पार्लर वाली ताई, काय झालं गौरी ताई? का बरं रडताय? माई आजी मरी गेली. बापरे, लय वाईट झालं हो ताई. मला ना तुमची एक मदत पाहिजे होती. सांगा ना, काय मदत करू? मला ना थोडेसे थ्रेडिंग करणे होते ना, आडले केस काढणे होते. आजी मरली आता, गैरे पाहुणे येतील, त्यांच्या समोर असं तोंड चांगलं नाही दिसणार ना. चला करून देऊ. चहा ठिरालाय का ताई? दोनच गोट ठेव जा, मला काही गोड लागणार नाही चहा आता. ताई, आजी मरली ना तुमची, चहा ठेवणार आहे का मी? मग काय करू राहिले ताई तुम्ही? ते दोऱ्यानं जर तुमचे थ्रेडिंग करी दिले ना मी ना, तर त्याचे वय उमटतील, म्हणून मी
हे अर्बन योगचं ब्राझिलियन फेस वॅक्स. याच्यानं तुमच्या चेहऱ्यावरचे सगळे केस साफ होतील. तिच्यात हा स्टीलचा पॅन, वॅक्स बीन्स आणि भेटतो हा स्पॅच्युला.
काय प अ प चमचा व माय.
आणि पा, हे वॅक्स बीन लगेच गरम केल्यावर कसे वितळता.
हे पा, चला गौरी ताई, बसा, लावून देते मी. हे पा, केवढे केस निघाले. हे तर बिलकुल बी दुखलं नाही का हो ताई? हे तर एकदम चिकन चिकन लागी राहिलंय. पाहिलं का नाही? मी घरी बी करू शकते का तिच्या ना? हो, मग द्यान मला. अमेझॉनवर भेटतं, तळून ऑर्डर करी घ्या तुम्ही. नाही तर मग ह्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये लिंक टाईप करी सन पाठवा, मी डीएम मध्ये लिंक पाठवते.